हरे हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरे हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रा, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया ठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरी हरी. बालकांडातली 25वा अध्याय जानकीचे पाणीग्रहण ह्या अध्यायामध्ये विश्लेषण देत आहेत. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. श्रीराम मंडपात आला चहुवरा समवेत जनकासी आला भोवताला दशरथ ऋषीयुक्त. जनके दिदला सन्मान गाद्या पडगाद्या वरासन मृदुलिया ओटांगण ऋषी संपन्न सभेसी. मधुप्रकाचे विविध विधी विधानचारी पुरुषार्थ जवाई त्यावरी समाधी सुखास वरासन चौगासी. सदोदिता आव्हान वशिष्ठासी आसन कर्मरहितासी आचमन चरण क्षाळन आचरण. श्रीराम भूषणाभूषण त्यासी अलंकारावरण निरावरणासी प्रावरण सर्वांगता गमन वाहनादिक. सहजासी पाटी पोटी अखंडासी वस्ती पिटी निशब्दा शब्द स्पष्ट निरंतरांतपट लग्नार्थ धरिती. श्रीराम परब्रह्म स्वतंत्र तोई धरी ब्रह्मसूत्रा वेद विधानाचार श्रीरामचंद्र प्रतिपाळी. असो हा गात परमार्थ जनकाला मधुप कार्यार्थ. त्याचा जाणोनी भावार्थ श्री रघुनाथ अंगीकारी. सर्व समता समसमानतेची श्रीरामाची आसन. शासने राश्ये सी अर्धे दान तेने श्रीचरण समर्गी झाले. पाद्य अर्घी लागी तीर्थ त्रिगुण त्रिवेणी गुणातीत चैतन्य प्रवाहे पुनीत यथोचित चितंग गंगा. स्वे सुमेधा गाली उदक चरण प्रक्षाळी विदेह जनक तळी तीर्थ सकळी काली आवश्यक चरण तीर्था श्रीरामाचे चरण तीर्था सेविता तीर्थे होती पुनीत. सुरनर सिद्धी आले तेत लग्नी रघुनाथ पाहुया. सुमेधा सुद निज जन निज जीवन गाली श्रीरामासी आचमन सोयसा नामाची संपूर्ण सर्वापशम कर्माचे. परब्रह्मेचा अधिष्ठात्रा त्यासी ही देती ब्रह्मसूत्रा मान देतो वरदाचारा श्रुती व्यवहारा संरक्षी. टिळे माळा शुद्ध सुमने चिद्रत्नादी दिवे भूषणे भावे पूजले चौघा कारणे. परिधाने पितांबर उदक गालिता मुळात शाखा पल्लव टवटवीत तेवी पूजल्या रघुनाथ शालंकरात बंधुचारे. रसस्वाद रसना घोटी तेने इंद्रिया पुष्टी तुष्टी राम पूजेला जगजेटी बंधू त्रिपुटी संपूजे. मुख्य स्थानी अग्निको अग्नोकरण तेने सुखी देव ब्राह्मण देवी पूजल्या रघुनंदन चौघे जन सपूजे. एका मनासी संबोधना तेने इंद्रिया समाधान तैसे अधिष्ठान रघुनंदन तेने बंधू आपण संतुष्ट. दधी मधु एकत्रता घातले चौघाची हाता विदेहाच्या निज भावार्था श्री रघुनाथा ती प्रीती. इप्रीत विधे विधान दधी मधु प्रासी रघुनंदन निष्क्रमासी कर्मबंधन विस्मित जन सुरसिद्ध. जनक मने प्रतिग्रहाता प्रतिगुयामी मनविती रघुनाथा विदेही सोडली अहंता प्रतिग्रहाता सर्वासी. संकल्प सांडिती नरेंद्र दधी मधु सेविता रामचंद्र सुमेधा गालितसे पैनिर प्रक्षाळी कळ श्रीराम. सवेची केले सुद्धा चमन सद्गुरु म्हणती सावधान नाही लंबू योधान एगी सुलग्न साधावे श्रीराम पदरिते न पडे पूर्णता पायी पायी मांडे दोन्ही सद्गुरु दोई कडे वरू वाडे कोडे चालविले. गौरी हरी सीता सती गौरी हरा ते शिंपिती शिवासी श्रीरामाची प्रीती आला लग्नार्थी भवानीसी. मुख्य मायांतपट तिसी श्रीरामी शेवट. जनक निजवागे वरिष्ठ सोयरा श्रेष्ठ श्रीराम. श्रीराम नामाचे नित्य स्मरण अंतपट निवारण त्यासी अंतपट जाण धरिती ब्राह्मण वेदार्थी. सुटावया देवाचे बंधन मुखे सीताची कारण तिचे साधावया सुलग्न. रवी सावधान घडी राखे घडी भरताची न लगे क्षण म्हणती नित्य सावधान. सत्ते सवेगे चढे जीवन नाही अवधान शब्दाचे. सांडा चौघी ही चावडी महामोनी पाळा मिठी. घटिका भरताय उटाउटी रा निज दृष्टी सावधान. अंतपटाय जासी साधी सावध करा त्यासी अक्षर निमी निमिष श्वासोश्वासी घडी वेगीसी भरताय. या लागी नित्य सावधान सद्गुरु म्हणता हे आपण वचन न द्यावे प्रतिवचन सावधान निजरूपी. शब्दाचे महामोहन धरितो नित्य सावधान ज्यासी शब्दार्थी अभिधान सावधान तो सदा. अंगी जाणेची जाणपण वचना न देती प्रतिवचन तेने वचने त्यासी दूषण सावधान त्या नाही. अति समयो सनिद्ध लग्ना उभय भागी सावधान अचूत चिंतने राखावे मनाती सुलग्न स्वानंदे. ओम पुण्यहम वचन पूर्णतेचे पूर्णपण त्या पूर्णता रघुनंदन निजात्मलग्न श्री साधी. पुण्यह पुण्यह मुळीची गोष्टी तेने शब्द विरे प्राणवाया वाचा पोटी. अंतपट फिटला उठावटी सीता गोरटी वरी राम. नैनी नैन सलग्ना एकची झाले देखणे पर प्राणपती वरिता पूर्ण प्राणी प्राण एक झाले. वशिष्ठाच्या लग्नाक्षदा एकात्मता पंचभूता श्रीरामे वरिली सीता एकात्मता निजलग्नी. एकावयवी एकावयव एकावयवी एकावयव एक झाले सीता राघव एक झाले जीवभाव लग्ना पूर्व श्री वशिष्ठे.
सीतेची ये निज माथा श्रीराम घाली लग्नाक्षदा तोची आस्त पावे सीता सुखरूपता स्वानंदे. श्रीरामाचे निज माथा अक्षदा घालू जाता सीता सर्वाभूते देखे रघुनाथा कर्तव्यता सलज्जे. पाणी ग्रहणी रघुनाथ पावोनीजी सर्वथा क्रिया पारुशल्या समस्ता निष्क्रमता श्रीरामे. अर्धनारी नटेश्वरी जो पुरुष तोची नारी श्रीरामही तैशाच परी सीतावरे निजात्मता. श्रीराम स्वय चैतन्य मूर्ती सीता तो ते चितशक्ती लग्न लागले एकात्म प्रीती चतुर्युक्ती चहुठाई. सीतेने वरिला श्रीरामचंद्र उर्मिलेने वरिला सौमित्र मांडवीने वरिला भरत वीर शस्त्रगुण सुर श्रुती कीर्तीने. चौघी कन्या चौघी वर लग्न लागले सविस्तर. ओहरे सोबती मनोहर जय जयकार प्रवर्तला. ऋषी करती जय जयकार सुमने वर्षती सुरवर मंगळ तुराचा गजर नादे अंबर कोंदले. सुरी दुदुंबी त्राहाटी भेरी मृदंग का किंकाटी नाद न समाये नभाचे पोटी निदा वैकुंठी उठत. रंभा उर्वशी नाचणी नाचती जनकाच्या रंगणी गंधर्व मधुर गाती गाणी ओवाळणी दोही बागी. असो हे झाले पाणी ग्रहण ओरा बांधावा कंकण वशिष्ठ योनी आपण सूत्र परिधान सुतवी. गगन गर्भीचा सूक्ष्म तंतु तोही अष्टदा वेडितो. स्थूळाभिमाने दृश्य होतो मग तो तोडितो दोठाई. अखंड खंड केले जाण घालो त्रिगुणाचे वळण अर्ध स्त्री नामे कंकण अर्ध परिपूर्ण पुरुषत्वे. फेडिली मायेची वधू वस्त्रे श्रीराम मेचोनिया छिद्रे अष्टपुत्र पितांबरे नेसली ओरे स्वानंदे. माया मळीन वधू वस्त्रासी न घे शतानंद उदासी वशिष्ठ न घेव वरवस्त्रासी दोघे उदासी पूर्वित. घ्यावया माया मळीन वासासी कलोल सलोभ सगोत्र जाती विसरोनिया निजात्मत्वेसी देहलोबासी भांडती. कोट्यान कोटी निज दत्ता निज धना जनके दिदले वरदक्षिणा.
सौभाग्ये द्रव्ये देता वाना लिंबलोना उतरिती. जीवी जीवा पडली मिठी बाये पालवा बांधली गाठी. राम देखोनी दृष्टी उल्हास पोटी जानकीच्या. विवाह होम निज निर्धारी वरे आणावी भोवल्यावरी. श्रीराम वेडिला निर्णारी कडे नवरी तुमई घ्यावी. हसे आले रघुनाथासी प्रीतविद्धी लौकिकासी. वशिष्ठ म्हणे श्रीरामासी वृद्धचारासी प्रतिपाळी. स्वये श्रीराम विचारी माझी प्रकृती मज माझारी न घेता बैसली कडेवरी मजवनी दुरी होऊ न शके. न बैसविता बैसली कडिये जीवे भावे मज हे पडिये नाव रूपाचे मज मडिये. उभोनी गुडी ये नांदे हे माझे नि शोभे रूपवंती माझे नि सी नित्य स्थिती माझे नि सी गमनागम गती लाजू किती लौकिका. तिसी न लाविता हात नवरी उचली रघुनाथ. अलिप्तपणे घेऊन येत तेने विस्मित ऋषी समूह. चौ पुरुषार्था चारी मुक्ती तैसी चारी वहोरे सोबती कडे घेतल्या कोण्या रीती ते स्थिती अवधारा विजता सीता सती. तिसी उचली रघुपती उर्मिला स्वरूपता सोबती उचलेली प्रीती सौमित्री. मांडवी स्वये सलोकता होय उचलता शस्त्रगुण. येओरे आली विधे विधेके प्रति शतानंदे विधी यदोक्ती. केली विवाह होम समाप्ती दिवजा देती धनदाने. जनके केला अनुग्रह येथे करावा चतुर्थ होम चारी दिवस संभ्रम सोहळा परम करावा. धेंडा नाचवावा ते पाहावया जनार्थभूत. वचन न मानीच रघुनाथ भविष्यार्थ जाणोनी. धनुर्भंगाचा अनुक्रम क्रोध पावेल परशुराम दारुण होईल संग्रामाती दुर्गम दुर्धरम. जमदाग्नीचा क्रोधानळ परशुरामाचा क्रोध तुंबळ उभय क्रोधे गर्व प्रबळ नगरी तत्काळ जाळील. प्रजा पीडिती समस्त हे श्रीरामाचे मनोगत वशिष्ठ जाणे तंतभूतानेक हृदयगत रामाचे. वराडाहुनी अधिक पुढे कार्य आहे अधिक. आणि अयोध्येसी जाता आवश्यक जाणे एकाएक वनवासा. येथे झाले पाणीग्रहण लंकेसेसी मारल्या रावण ते सीतेचे माझे होईल लग्न. सोहळा संपूर्ण युद्धाचा.
तेथे नाचेल रणधेंडा ओवाळीन राक्षस मुंडा पडतील अति उदंडा बाण प्रचंडा समवेत. जानकी विवाह अल्प सोहळा सोडणे आता देवाची बंदीशाळा तोडणे आहे ग्रहाची शृंखला तो आगळा उत्साह. श्रीरामाच्या निज भावासी वशिष्ठ जाणोनी सावकाशी तेणे सांगितले जनकासी वेगी ओहरासी बोळवे. श्रीराम नव्हे गा प्राकृत याचे वचन ब्रह्मलिखित जनके मानोनी निश्चित हर्षयुक्त बोलवे. दिव्य अलंकार भूषणे नाना परीची आभरणे भुव स्वर्ण गजपृष्ठी गजपृष्ठी अति सूक्ष्मे रोमांबरे पटकुले पितांबरे अति मोलाची नाना कारे वस्त्रे विचित्रे दिदली. मुक्ता फळाच्या झालरे दिदल्या रथाच्या हरी गजगर्जती दळवारी अलंकारी डुल्लती रत्नालंकारा कारी मनोहरा अमित दिदले आशिवार. पदक कंठा कंठ्या दासी अपार नवसरहार सोबती. जनकासी अति उल्हास सेवा करावया श्रीराम मुकुट कुंडलाचे घोष दिदले भोवस विश्वासी. सुमेधा बोले बहुवचन अनन्य भावे आमयी शरण जीव श्रीरामासी दिदला अंदन बाह्य आभरण कोण पाड. जनक बोले हर्षयुक्त ध्येय घे वित जीवित केले रामार्पण समस्त जाण निश्चित सुमेधे. ऐसी दोघे अति उल्हासी आंदने देवोनी ओहोरासी. जनक बोळवी रामासी बहुमार्गासी सोयाला. विश्वामित्रे तै आपण करोनी वशिष्ठासी नमन दोही रायासी पुसोनी जाण करी गमन स्वाश्रमा. राम लक्ष्मण दोघे जण करीती साष्टांग नमन ऋषीने देवोनी आशीर्वचन करी गमन स्वाश्रमा. श्रीराम म्हणे मिथिला नाथा येथोनी आपण रावे आता येथोनी आपण रावे आता वेरे वशिष्ठ चरणी ठेविला माता होय पुसता व्यवहायसी. दशरथे अति सन्मान करोनी दिदले आलिंगन जनक श्रीरामासी आपण घाली लोटांगण सद्भावे. कुशध्वजा समवेता लिंगोनी चारी जामात जनक अत्यंत हर्षयुक्त निघे त्वरित निज नगरा.
करिता अयोध्ये गमन परशुरामाचे आगमन. ज्याचे निविश्व कंपायमान अति दारुण भयानक. रामे श्रीरामा पडिपाडू रामा श्रीरामा युध दरडू रामे श्रीरामा प्रेम गोडू कथा कैवाडू अवधारा. एका जनार्दना शरण झाले जानकी पाणी ग्रहण. श्रीरामे रामा समाधान कथा घनाती गोडा. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरे. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे का कार्तिका जानकी पाणिग्रहम ग्रहणम नाम पंचविंशतितमोऽध्यायः. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरि हरि ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम. शांती शांती शांती.